बेजार.
नीतीचे काम करता वंदन हवे कशाला, मन सागराचे मोठे मग धन हवे कशाला. कोटी कोटी जनता जिणे जगती अंधारात, जनजागृती कराया साधन हवे कशाला. जळवा सर्विनाश दुःख यातना भोगताना, मेल्यावरी जळाया चंदन हवे कशाला. माणूस मेल्याच्या नंतर तो चंदनाच्या लाकडात जाळला काय आणि बाबळीच्या लाकडात जाळला काय, त्याची राखच होत असते. मनुष्य किती दिवस जीवन जगला याला अर्थ नाही, तो कसा मेला याला फार मोठं महत्व आहे. कारण त्याला जर चांगलं कर्म केलं असेल तर त्याला सुखासुखी चांगलं मरण येतं आणि परमेश्वराच्या चरणी त्याला चांगली जागा मिळते. म्हणून म्हणतात की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ए बाळा, ए पोरा, वा चांगलं आहे, असंच पाहिजे. उभा राहिल्या मंडळींनी खाली बसून घ्या, तुमच्यासाठीच वगनाट्य लावलंय, बसून घ्या. सकाळी आपण चांगला कार्यक्रम ऐकला, तसाच इथून आतापर्यंत ऐकला, इथून पुढचाही ऐका, अशी नम्रतेची विनंती आहे. म्हणून म्हणतात की मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आजकालच्या माणसाचं मन हे प्रसन्न नाही, याला कारण पैसा. माणूस पैसा मिळवण्यासाठी रात्रीचा दिवस करतो, रात्रीचा दिवस करून तो पैसा मिळवतो. पैसा कष्टाचा आहे की हरामचा आहे याचा विचार नाही करत, फक्त पैसा मिळवतो. पण तो रात्रीचा दिवस करून मिळवलेला पैसा जातानाही बरोबर घेऊन जाता येत नाही. मग त्या पैशाचा उपयोग तरी काय? पैसा ही व्यवहारातली अडचण दूर करण्याचं साधन, पण त्यालाच माणूस सर्वस्व समजून बसला आणि आपल्या सुखाला पारखा झाला. परंपरेने आम्हाला परमेश्वरानं पाटीलकी बहाल केली. भरपूर काही इस्टेट, धन दौलत सर्व काही परमेश्वरानं भरपूर दिलं.
हा सगळा कारभार करायचा म्हटलं की एकट्याचं काम नाही, म्हणून हाताखाली चेअरमनची नेमणूक केली. पण त्यानं देखील आमच्याशी पैशासाठी गद्दारी केली. तेव्हा त्याच्याकरता कारभार काढून घ्यायचा आणि दुसऱ्या एखाद्या दिवाणजीच्या हाती द्यावा असा आमचा मनसुबा आहे. तेव्हा नोकराला सांगितलं होतं की आज एक महत्वाचं काम आहे, तुम्ही लवकर या म्हणून, परंतु अजून एखादाही तपास नाही.
राम राम. काय पाटील,
बोला का रे, काल तुम्हाला सांगितलं होतं की आज लवकर या, महत्वाचं काम आहे, पण आज उशीर का केला?
पुण्याला गेलो बुधवार पेठेत. ते लाईटचं सामान नाही का, माझा बिझनेस चालू केला मी नवीन आता, मग त्यासाठी जावं लागलं मला मटेरियल आणायला.
मग लाईटच्या दुकानात गेलो तर हे सांगायला तुझ्या तोंडात काय अडकलं होतं?
मग ते लाईटचं दुकानच तिथं आहे ना,
नेमकी बुधवार पेठेत तुझ्या ध्यानात कशी राहील?
लाईटचं दुकान तिथं आहे, मोठं मोठं दुकान आहे.
काय राहतो त्यामुळे उशीर झाला काय?
यायला उशीर झाला, मला जाऊ द्या जाऊ द्या, त्याला घेऊन टाक, कामावर ठेवू नका, त्या काढून काय कामाचं नाही तो.
पण जोडीदार कुठे आहे? तू कुठल्या पेटीत गेला?
काय माहिती कुठे गेला, कधी आलाय का काय करायचं.
8 12 बाकीचे कुठे गेले?
गेले घरी.
आपण तर राहिलं इथे.
बोला, कशासाठी बोलले आम्हाला?
अरे एका महत्वाच्या कामासाठी तुम्हाला बोलवलं.
काय करायचं
तुम्ही दोघं जण असं करा की आपल्याला त्या चेअरमन पैशाशी गद्दारी केली, तेव्हा त्याच्याकरता कारभार काढून घेऊ आणि नवीन एखाद्या दिवाणजीच्या हाती देऊ. तेव्हा तुम्ही दोघं जण आजूबाजूच्या खेड्यापाड्याला जा, एखादा शिकलेला कामाचा अनुभवी असा एखादा हुशार दिवाणजी घेऊन या.
येतो ना.
आणि हे काम जर तुम्ही दोघांनी केलं तर तुमच्या दोघांच्या रोजच्या पगारात वाढ करतो आणि तुम्हाला बक्षीसही देतो.
बस पाटील बस.
अरे परमेश्वरानं मला काय कमी केलं, भरपूर दिले. तुम्हाला थोडं देण्याने काही कमी होणार आहे का? काम करून या आणि लगेचच घ्या बक्षीस.
पैसे किती वाढले ते नाही सांगितलं.
अरे पगार तुम्हाला वाढवणारच ना. तुमचा पहिला रोजचा पगार किती?
50 रुपयांनी काय होते सांगा.
अरे काय होते या मागायच्या काळात? अरे मला परमेश्वरानं दिले, ठेवून तरी काय करणार आहे? त्यातलं थोडं तरी तुला देऊन टाकतो. तुला 4 रुपये पगारात वाढ. जा, माझ्या आशीर्वाद कर. अरे पोरा बाळांना घेऊन कुठेतरी फिरायला जा. अरे पैसे ठेवून तरी काय करायचे? मला परमेश्वरानं दिले, तुम्हाला थोडं देण्याने काही कमी होणार आहे का? अरे तुलाही पहिला पगार 50 रुपये, तुला बी 4 रुपये पगारात वाढ. का पोरासनी घेऊन कुठेतरी मोटरसायकलवरून फिरा. अरे पैसा ठेवून तरी काय करायचं? पैसा एका ठिकाणावरून दुसरीकडे गेलाच पाहिजे. परमेश्वरानं मला भरपूर दिले, तुम्हाला देण्याने काही कमी होणार आहे का? जा, मजा मजा करा, जावा दिवाणजी घेऊन या. आणि हे काम तुम्ही दोघांनी केलं की तुम्हाला दोघात मिळून माझ्याकडून एक शर्ट लवकरच घ्या.
हा. मिळून. हा. अय पाटील, ए! एक शर्ट, एक शर्ट.
अरे काय विचार आहेत रे तुमचे. मला वाटलं होतं काहीतरी संगतीला राहिल्यानंतर तुमच्या विचारात काहीतरी बदल होईल, परंतु काही झाला नाही. त्यातून दुसरी गोष्ट म्हणजे शाळेत गेला नाही. आणि सरकार बोंबलून सांगतंय सर्व शिक्षण अभियान राबवतंय. अरे तू मला जात आहे, तू तसाच बोंबलत राहा, मला शाळेत पाठवा. अरे तुम्हाला हिशेब कळत नाही, शाळेत गेल्यामुळं हिशेब कळला नाही. त्याचं काय आहे? अरे तुम्हाला नाही करणार, त्याचं कारण आहे. म्हणतात ना, आमटीमध्ये चाटू त्याशी कळेना तिखट आंबटू, रोशनाशी बसले रोगिष्टू, सुगरीणीचे कष्ट वाया गेले.
ए सुगरण, ए बाई सुगरण.
अरे तुम्हाला हिशेब समजून सांग. तुला पहिला पगार 4 रुपये वाढल्यावर झाले किती? तुला पहिला पगार 4 रुपये वाढल्यावर झाले किती?
50, 54.
मग तेच सांगितलं, तुझी 54 आणि याची 54, दोघात मिळून घ्या एक शर्ट.
नको आम्हाला हात वाजतात 50 मध्ये भागतंय आमचं.
अरे तसं
नाही तसंच आहे.
अरे तसं नाही. अरे परमेश्वरानं मला भरपूर दिलं, त्याचा लोकांसाठी उपयोग केला पाहिजे. उद्या त्याला तो परमेश्वर मला विचारला की ही दोघं जण उन्हातानाची तुमच्या कामासाठी गेली, त्याचा मोबदला तुम्ही दिला नाही, त्या परमेश्वराला मी काय करून दाखवणार?
होणार होणार होणार.
परमेश्वर म्हणणार तुला एवढं दिलं होतं, याला का दिलं नाही? तेव्हा तुम्ही दोघं जण काम करून या आणि आल्याबरोबर तुमच्या हातानेच घ्या.
काय काय?
बक्षीस.
हा जा.
चलू का?
हा
लवकर या.
पाणी टाका, वाढून ठेवा, तो आम्ही येतो. मग काय तर बाटल्या सांगितलं जेवण जाण्याचं येतो येतो.
कामात घाईघाई करू नका.
अजिबात नाही.
परमेश्वराने आम्हाला भरपूर दिले, तुम्हाला देण्याने काही कमी होणार नाही.
त्याच्याच बसा. नाही नाही.
काम करून या आणि आल्यापर्यंत तुमच्या हाताने
बरोबर. काय बक्षीस?
जा, बसा तुम्हाला, आम्ही आलो.
पान काढा.
हा पाटल्या सांगितलं तेव्हा आलाय नाही पण तुला माहिती का, गावात तमाशा आलाय, आपल्याला पैसे देत नाही ना, गावात गावात बाहेर आवड येते.
ए आणायचं काय तुम्हाला सांगतो. याचं जाऊ दे मग अशीच. आणि लय हलकट आहे, बोलू त्याला.
गावात पाटील
ओ पाटील, पाटील, ओ पाटील, पाटील, पाटील. आलं.
म्हणजे एवढं तातडीने आला, मला सवड सुद्धा दिली नाही.
मग अजिबात नाही.
तरी काळजी करू नका, तुम्ही काम करून आला तर तुमच्या हाताने तरी
हा हा आलो.
ए नको आम्हाला.
इकडे या. काय म्हणायला आलो ते आहे का पहिलं?
गावात तमाशा आलाय, तमाशा शेवंताबाईचा.
तमाशा.
मग
अरे तमाशा ही महाराष्ट्राची रांगडी कला आणि ही जिवंत कला माणसाने समोर बसून त्याचा लाभ घेतला पाहिजे.
आहे का नाही? पाय आनंद आनंद घेतला पाहिजे.
परंतु आजकाल तसं घडत नाही.
नाही ना,
कलाकारांची हेटाळणा केली जाते, कुणीतरी काहीतरी त्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो.
जाते जाते. हो ना, हो ना,
कलेची कदरदार करणारी माणसं आमच्यासारखी थोडी.
होऊन गेली.
आणि परमेश्वरानं आम्हाला भरपूर दिले, त्या कलाकारांना देण्यात तरी आम्हाला काय थोडं दुःख होईल का?
आलं मग तिथंच पडलं नाही का? हो ना,
अरे पण अलीकडं मी ते शेवंताचा नेता सगळ्यांना सोडून दिला.
आता उठत नाही ना.
हा काय होत?
अरे बसलेली जागा उठत नाही, तिकडे जायचं यायचं काय थोडं जवळ आहे कधी, लांब आहे.
लांब जायचं.
कारण त्याला कारण आहे, त्याला कारण.
काय हो? अरे अरे काय दमला लागला हो. अरे काय झालं, का दम लागला?
अरे त्याला कारण असं की मी त्या शेवंताकडे अलीकडे जायचं सोडून दिलं.
काय का?
त्याला कारण तुझ्याकडे बघितलं की मला शेवंताची आठवणच होत नाही.
अरे मी शेवंता नाही, शेवंते शेवंत्या.
लय गोळा झाले.
आणि दाढी मिशी मला बरं
अरे तसं नाही, शेवंताचा चेहरा तुझा चेहरा सारखा आहे.
काय गरज नाही. आणि तिला बोलून घे तुम्ही
तिला मला
या बोलवून
या.
कलेचे कदरदान या ठिकाणी बसलेत म्हणे, या बोलवा त्यांना.
मग शेवंता शेवंताबाईच्या मुलीचं आवरलं नाही का शेवंताचं आवरलं नाही?
अरे येते नाक्यावरती गाड्या लावते उठव बिटा तिथं.
का उठावर तमाशे घेऊन आले कधी?
आणि पलीकडे तिथं गर्दी झालेली ना, बैलगाड्या होत्या,
पूर्वी पूर्वी बैलगाड्या होत्या, आता लक्झरी स्लीपर कोच आल्या, त्यांचं वजन वाढलं.
सुपर कोच आल्या, वजन वाढलं.
शेवंता बंद करायला सांगितलं कोणी?
बंद करायचं सांगितलं.
आणि एवढं हळूच कोण सांगत?
ते ऐकलंय का?
तुझ्या तोंडात द्या. शेवंता! हो, बंद करायचंय कोणी सांगितलं? अरे का? बर. रसिकानो, या ठिकाणी.
रसिक मित्र हो, सकाळी आणि आता या काळेश्वरी मातेच्या परिसरामध्ये त्यांची सेवा करण्याचं काम आमच्यासारख्या लोकनाट्य तमाशा मंडळाला मिळालं. सकाळी चांगलं सहकार्य केलं, आत्ताही चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. असंच प्रेम आमच्या या लोकनाट्य तमाशा मंडळावर आपण सदैव ठेवा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.